सध्या पावसाळा सुरू झालाय आणि बाजारात नागरिकांची विविध वस्तूंच्या खरेदीची लगबग पाहायला मिळते. त्याचप्रमाणे महिला व मुली या बाजारात वेगवेगळ्या कुर्तीज खरेदी करत असतात. तर पुण्यातील शॉपिंगसाठी प्रसिद्ध असलेल्या तुळशीबाग मार्केट येथे अडीचशे रुपयापासून विविध प्रकारच्या कुर्तीज आहेत. त्या कुठल्या आहेत याविषयीची माहिती घेऊयात.
आहे आमचं शॉप आहे तुळशीबागेमध्ये, ते सात वर्ष पूर्ण होतात. तरी या शॉपमध्ये आपण जवळपास पूर्ण व्हरायटी ठेवलेली आहे. म्हणजे सुरुवातीला आपण वयानुसार जर याचं वर्णन केलं तर स्टार्टिंग दहा अकरा वर्षापासून ते आपण पन्नास वर्षापर्यंतच्या बायका आणि मुली दोन्ही पण करू शकतो. त्यामध्ये आपल्याकडं आता पावसाळ्याच्या सीझननुसार जर विचार केला तर कॉटनमध्ये आहे. ह्या कॉटन कशासाठी वापरला जातो, वेअरिंगसाठी पण एक चांगली फिलिंग आहे आणि पावसाळ्यासाठी पण एक चांगला प्रकार आहे की तो ओला झाल्यानंतर लगेच सुकतो वगैरे. आणि जर शॉर्ट वन पीस वगैरे पाहिलं जॉर्जेटचं, कोणी समर सीझननुसार कोणी ट्रिपला वगैरे गेले तर त्याच्यासाठी पण आपल्याकडे एक वेगळं कलेक्शन आहे. त्यामुळं आपण तुळशीबागेमध्ये सर्व काही भेटण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे हे तुळशी दुकानानं ओळखलं जातं. त्यामध्ये आम्ही असं प्रत्येक एक सेक्शन वेगवेगळं केलेलं आहे, त्या सेक्शननुसार सगळा माल भेटतो आपल्याला. तर भरपूर वेळ आता सध्या जे लेटेस्ट क्रेज आहे ते आलिया पॅटर्न Kurti किंवा नायरा पॅटर्न Kurti, त्या कॉटनमध्ये cotton flex two by two cotton किंवा रेवॉनमध्ये ह्या सगळ्या व्हरायटी. आणि त्यामध्ये एक टपॅटा सिल्क म्हणून एक पॅटर्न फॅब्रिक आहे, टपॅटा सिल्कमध्ये पण भेटतो, चंदेरीमध्ये भेटतं, कॉटन फ्लेक्समध्ये भेटतं आपल्याकडे आणि रेवॉन सिक्वेन्समध्ये यामध्ये पण भेटतं. आणि या फुल ड्रेसमध्ये थ्री सेट ड्रेस जर पाहिला तर थ्री सेट ड्रेसमध्ये स्टार्टिंग आपण थ्री फिफ्टी पासून ते पूर्ण बाराशे पंधराशे रुपयापर्यंत आहे. आणि आपले रेट हे निगोशिएबल आहेत मार्केट रेटपेक्षा पण. कुर्तीचे स्टार्टिंग प्राइस जे आहे ते आपल्याकडे स्टार्टिंग टू फिफ्टी पासून फाईव्ह हंड्रेड पर्यंत आहे. कारण जे ट्रेंडनुसार जर पाहिलं तर आता जे सध्या लेटेस्ट जे चालू आहे टू पीस थ्री पीस मध्ये यामध्ये जास्त क्रेज आहे. तर टोटल एकूण प्रकारामध्ये आपल्याकडे वीस ते पंचवीस प्रकारचे प्रकार आहे. म्हणजे वेस्टर्न टॉप कुर्तीमध्ये जवळपास आठ नऊ प्रकार आहेत, पूर्ण ड्रेसमध्ये सहा सात प्रकार आहेत, पण वेस्टर्न टॉपमध्ये कमीत कमी वीस प्रकार आहेत, कारण त्या क्रॉपमध्ये आहेत, वुलनमध्ये आहेत, रेवॉनमध्ये आहेत, त्या बाकी सगळ्या गोष्टीमध्ये.
पण जर पाहिलं तर थ्री सेटमध्ये देखील ड्रेस पाहायला मिळतात, तर कुर्तीमध्ये वेगवेगळे साईज देखील उपलब्ध आहेत. यामध्ये एक्सल, डबल एक्सल याप्रमाणे. तर एकाच ठिकाणी एवढे सगळे प्रकार असल्यामुळे महिला व मुलींची मार्केटमध्ये खरेदीसाठी गर्दी असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे तुम्ही देखील इथून नक्कीच खरेदी करू शकता. Prachi Kedari, local eighteen, Pune.